आज दिनांक 12/9/2024 म्हाळुंग या गावात आपण आलेलो आहे शेतकऱ्यांना भेटायला. तर सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगताल का?
मी अभिजित आनंदराव माने देशमुख, मुक्काम पोस्ट म्हाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सर, तुम्ही कंपनीशी केव्हापासून जॉईन आहात?
साधारण 3 वर्ष झाले आपण कंपनीचे खतं वापरतो. कंटिन्यू 3 वर्षापासून आपलं शेड्यूल चालूच आहे.
सर, तुम्ही कंपनीचं शेड्यूल परफेक्ट फॉलो करता का?
हो, कंपनीचं एक शेड्यूल त्यांनी बनवलेलं आहे स्प्रेचं. ते खतं प्रत्येक 2 महिन्याला डोस असतो त्यांचा. प्रत्येक रेस्ट पिरियडचा एक डोस, नंतर सेटिंगचा, असं प्रत्येक 2-2 महिन्याला डोस आणि 4, 5, 6 दिवसानं वातावरण बघून स्प्रेचं शेड्यूल असतं. ते कंटिन्यू आम्ही चालूच असतं म्हणजे.
आजच्या स्थितीमध्ये पिकाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आपण 3 मार्चला पहिलं पाणी दिलं ह्या प्लॉटला.
हां.
यावर्षी टेम्परेचर भरपूर होतं.
हं.
उन्हाळ्यामध्ये साधारण आमचा सोलापूर जिल्हा 44पर्यंत टेम्परेचर जातं.
बरं बरं.
हां, मग उन्हातलं सेटिंग असल्यामुळं थोडेफार साईज म्हणजे लहान राहते, पण तरी पण 300-350 ग्रॅमपर्यंत आपली साईज आहे.
हं.
एका झाडाला जवळजवळ 300-350पर्यंत फळ आहेत. हां, तर त्याप्रमाणे बागेची कंडिशन अतिशय चांगली आहे. आता आपला हार्वेस्टिंग आलेला आहे मला, आता एक 4-5 दिवसात आपला हार्वेस्टिंग होईल आता.
हं. तर एका झाडाला किती किलो माल निघतो?
साधारण 40 किलोपर्यंत ॲव्हरेज निघते एका झाडाला. आता हा 8वा भार आहे आपला.
तर आपल्या माध्यमातून आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
गेली 3 वर्ष झालं मी Aney ॲग्रोचे खतं वापरतोय. तर 3 वर्षात चढता क्रम राहिला उत्पन्नाचा. पहिल्या वर्षी 13, गेल्या वर्षी 18, या वर्षी जादा निघेल. आणि झाडं एकदम हेल्दी राहिली, साईड इफेक्ट नाही कुठल्या झाडावरती, झाडं ट्रेसमध्ये नाही आहेत आणि एकदम फ्रेश झाड आहेत. जसं जसं वापरत जाईल तसं तसं रानात सेंद्रिय कर्ब वाढता दिसतोय. हां, फळाची क्वालिटी वाढली, साईज वाढते, त्या सगळ्या गोष्टी वाढत चालली. रासायनिक पेक्षा सेंद्रिय जसं जसं वापरत जाईल तस तस त्याचा हळूहळू बेनिफिट मिळत जाणार आहे, वाढतं. हां, त्यामुळे सेंद्रियकडे शेतकऱ्याचा जास्त कल पाहिजे केमिकलपेक्षा.
तुमच्या बागा सर किती अंतरावर आहेत साधारण?
आता ही 8 वर्षाची बाग आहे, त्या वर्षी साधारण 12 ओळीतलं अंतर 12 असं आणि झाडातलं अंतर 8, 12 बाय 8 वरती लागण आहे.
हां हां.
हां, एकरी एका एकरात 450 रोपं बसतात असे.
तर तुम्ही कंपनीचं शेड्यूल फॉलो करून तुम्हाला तेल्याचा प्रादुर्भाव झाला का?
आता तेलकट तर बागेत नाही आहे, एक 2-3 झाडावर होतं, एक 4-5 फळापुरतं तेवढं आलं.
हां हां.
आणि नंतर शेड्यूल जसं जसं कंटिन्यू चालू होतं, टेनेक्सचे स्प्रे म्हणा, टेनेक्स बोर्डो टेनेक्स असं कंपनीचं शेड्यूल आहे.
हां हां. हां.
त्याप्रमाणे शेड्यूलप्रमाणे स्प्रे घेत गेलो, कुठं काय जाणवलं नाही, तसं काय नाही. आसपास भरपूर तेलकटच्या बाग आहेत, पण आपल्यात तसं काय जाणवलं नाही तेलकटचं. बाकीचा डागाचा पण काही विषय नाही जास्त.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
शेतकऱ्यांना याचा पुरेपूर फायदा होईल.